एक, दोन, तीन, चार. आमच्या दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमच्या दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अक्कलकुवा येथील मारहाण प्रकरणी आमदार आमश्या पाडवी यांच्या समर्थनार्थ हजारो महिलांच्या तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. शिंदेंची शिवसेनेचे आमदार आमश्या पाडवी यांना बदनाम करण्याचा षडयंत्र सत्ताधारी मित्रपक्षाच्या वतीने केले जात असल्याचे आरोप. शिंदे शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार आमश्या पाडवी यांच्यावर मारहाण व विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर अक्कलकुवा येथे आमदार आमश्या पाडवी यांच्या समर्थनार्थ हजारोंच्या संख्येत महिलांचा मोर्चा काढण्यात आला होता. आमदार पाडवी यांच्या विरोधात राजकारण पोटी खोटे आरोप केले गेले असून आमदार पाडवी यांना बदनाम करण्याचे प्रयत्न केले जात असून यामागे सत्ताधारी मित्र पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे हे कृत्य असल्याचे आरोप या महिलांनी केले आहे. या निषेध मोर्चात अक्कलकुवा तालुका शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांसह स्थानिक महिलांनी हजारोंच्या संख्येत सहभाग नोंदविला होता. आमदार पाडवी यांच्यावर केलेले सर्व आरोप खोटे असून त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचण्यात आल्या असल्याचे निवेदन या महिलांद्वारे तहसीलदार यांना देण्यात आले आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, अक्कलकुवा.